ताई, नेमकी काय घटना आहे, काय विषय?
त्यांचं घर बांधणं चालू होतं, ते पैसे मागत होते तिला.
पैसे माग आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिले ते तिले पैशांसाठी.
ती मायले की मारत होते ते, तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
नाही कोणी ननद फाशी तर बा- नल्लीवर बसेल, कोणी बालत आणि कपडे वरे करी करी मारले तिनं तिले. आमनं म्हटलं बेटा संध्याकाळी लोक थांबतो यांना घरी नाही, तुझ्या पप्पाला पाठवू घ्याले. आमच्याशी बोले राहिले तर ते मारी टाकलं तिनं आणि पै गेला, कोणीच नाही ते घरी आता.
कुठली घटना आहे?
घरात कोण कोण त्यावेळेस?
किनोची बिना मायचं लेकरू होत, माय आठवत नाही तिले.
कसं मारलं ताई?
त्यांना नल्ली दाबी दिली ना, नंतर लटकाई दिले तिले.
आणि मग लटकावले फाशी द्यायला मारा.
पहिले मारहाण केली त्यांना, पोटात बी मारलंय गैर,
मारा वनवे ती पोत तोड टाकली गैर वनवे.
तोंडावर मारलंय आणि मग नंतर लटकावून दिली तिला फाशीला.
दोनदार दिले भाऊन पैसे, एकदार पन्नास हजार दिले, एकदार सत्तावीस हजार दिले घर बांधण्यासाठी. ते गडे गडे पैसे मागत होते तिले.
तिनं बॅगा भरल्या मग घरी.
बॅगा भरल्या पण त्यांना येऊ द्यायला नाही, मारी टाकली तिले.
ताई, नावं काय आहेत त्यांची? कोण आहेत ते? नावं काय त्यांची?
नाव सांग त्यांचे.
तिच्या सासूचं नाव मालूबाई आहे भास्कर, मालूबाई भास्कर,
काय पूर्ण पूर्ण नाव सांगा.
ननदच,
मालूबाई भास्कर बिराडे.
तिच्या ननदच,
एक
अर्चना एक आणि एक माया आहे.
त्यांच्या गावचे नाव बी सांग.
एक कानसवाड्याची तरी राहायला आली आणि एक ईदगावची तरी राहायला आली. गैरे मारला तिनं आणि मारी जण पै गेला. आणि त्या बुवानं बी मारला, नवऱ्यानं बी मारला आणि तो बी पै गेला.
तुमचं काय नातं आहे?
मी मावशी आहे तिची वाली, माय नाही तिले लान.
लेकर मायबाप मरून जायला. मायबाप मरी जायला मी राहत.
जे जे ताईचं मयत झालं तिचं नाव काय आहे?
आणि गायत्री, गा गायत्री ज्ञानेश्वर कोडी.
काय पूर्ण सांगा.